नमस्कार, मी Pradeep Keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे मामाच्या गावाला जाऊया. तर आज गणेश चतुर्थीच्या दिवशी ऐकूया माझी कथा मामाच्या गावाला जाऊया. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐका माझी कथा मामाच्या गावाला जाऊया. आईचा फोन आला, अंदू मामा सोमवारी गेला, तू मामीला भेटून ये म्हणून. आईचे वय झालेले, बाबा पण म्हातारे, त्यामुळे मलाच जायला हवे होते. आई बाबा मुंबईत आणि मी दिल्लीत. मी माझ्या बायकोला समीराला विचारले, ती मामाच्या गावी येणार आहे का म्हणून, पण तिला रजा नव्हती. त्यामुळे मी राजधानीचं तिकीट काढले आणि कोकणात जायचे ठरवले. आज मी राजधानी एक्सप्रेसमध्ये बसलोय. उद्या सकाळी गाडी Kudal ला पोचेल, तिथून मामाच्या गावी. आता रिक्षा असतात म्हणे स्टेशनवर, पूर्वीसारखे नाही, त्यामुळे काळजी नव्हती. जवळजवळ तीस वर्षांनी मी मामाच्या गावी चाललोय. तीस वर्षे मध्ये गेली. तीस वर्षापूर्वी बारावीत होतो तेव्हा शेवटचा गावी गेलो होतो. त्याआधी दर सुट्टीत जायचोच. लहान होतो तेव्हा आईबरोबर, मग दहावी नंतर मी एकटाच. लहानपणी मामाच्या गावी भरपूर मजा केली. त्या काळी आम्ही मुंबईत चाळीत राहायचो. लहान लहान दोन खोल्या, पाण्याची मारामार, शुद्ध हवा नाही, खेळायला पटांगण नाही, त्यामुळे मामाच्या गावी जायला आवडायचे. मामा मामी लाड करीत भाच्याचे. मामी काही ना काही गोड करायची. मामा किनाऱ्यावर जाऊन ताजे मासे आणायचा. त्या काळी भरपूर मासे खाल्ले. मासे, तिसरे, मुळे, कालवे, तसंच भरपूर आंबे, फणस, जांभळे, करवंदे, रतांबे. आहा, काय मजा केली मामाच्या गावाला. आपला मुलगा ऋतू याच्या नशिबी असे आजोळ नाही आणि असा मामाही नाही. समुद्रात पोहणे आणि तंबूतील सिनेमा पाहणे. तंबूतील सिनेमा म्हणतात सुमती डोळ्यासमोर आली. तीच असायची समुद्रात पोहताना, किंवा तिनेच तर शिकवले समुद्रात पोहायला. आणि तंबूतील सिनेमा पाहताना तीच हात घट्ट पकडायची. तीच सुमती, मामांची मुलगी सुमती, माझ्यापेक्षा एका वर्षाने लहान. लहान होतो तेव्हा गावी गेलो की ती मागे मागे असायची. मग मी दहावीत होतो तेव्हा ती नववीत. तारुण्यात प्रवेश झाला होता तिचा, आणि त्या तारुण्याने ती भरून गेली होती.
सुमती, मी भित्रा तर ती बिनधास्त. मी समुद्राच्या पाण्याला घाबरायचो तर ती मला पाण्यात ढकलायची आणि मागून पोहू द्यायची. मी गटांगळ्या खाऊ लागलो की हाताला धरून किनाऱ्यावर आणायची. उलट रात्री उलट रात्री तंबूत सिनेमा पाहायला जायचो तेव्हा गुंड तरुणीच्या मागे लागले की ती घाबरायची आणि माझा हात घट्ट पकडायची. सुमतीच्या नजरेत प्रेमाची चमक दिसायची, आव्हान दिसायचे. मी बारावीनंतर दिल्लीला जाणार होतो. तसं बाबांनी ठरवलंच होतं. युपीएससीचे क्लास करायला आणि मग सरकारी नोकरी. बारावीची परीक्षा दिल्यावर मी शेवटचा एक महिना मामाच्या गावी राहिलो. माझी आणि सुमतीची जवळीक वाढली होती. तोंडाने प्रेमाची भाषा बोलली जात नसली तरी डोळ्यांची भाषा एकमेकांना समजत नव्हती. बारावीनंतर मी मुंबईत आलो आणि कॉलेज आणि क्लास दिल्लीत, त्यामुळे दिल्लीत पोहोचलो. मग अभ्यास, चाचणी परीक्षा, पेपर सोडवणे यात अडकलो. आईकडून कळत होते, सुमती बारावीनंतर Malvan ला डीएडसाठी गेली. तिचे दुसरे वर्ष संपायला आले. या दरम्यान तिने घरात आई बाबांना न सांगता वर्गातील मुलाशी लग्न केल्याची बातमी पण आली. सर्वांनाच धक्का होता. अंदू मामा मामी सैरभैर झाली होती. म्हणे दुसऱ्या जातीतील मुलाशी लग्न त्यांना कसं पटलंच नाही. मामा मामी खूप रडली आणि त्यांनी तिचे नावच टाकले. मी पण खूप निराश झालो. माझ्या पहिल्या प्रेमाची अशी वासलात लागली होती. त्या दिवसापासून मी मामाच्या गावी आलोच नाही. आईकडून मामा मामींची खुशाली समजत होती. सुमतीला मुलगी झाल्याचे पण समजले. सुमती मामांना चोरून मामीला भेटत होती हे पण समजत होते. मध्ये तीस वर्षे गेली, पण मला मामाच्या गावाला जावे असे वाटलेच नाही. मामा बोलवत असत, पण सुमतीने मला मोठा धक्का दिला होता. तिकडे गेले म्हणजे तिच्या आठवणी, म्हणून म्हणून गेलोच नाही. आपल्या संसारात अडकलो. समीराशी लग्न झाले, ऋतू जन्माला आला. आता ऋतू इंजिनिअरिंग करतोय. माझी सरकारी नोकरी, प्रगती करत पुढे जातोय. आणि अचानक अचानक परवा आईचा फोन, अंधू मामा गेला, मामीला भेटून ये. आत्ता मी मामीला भेटायला निघालोय. राजधानीत बसलोय. मी पहाटे चार वाजता Kudal स्टेशनला उतरलो आणि रिक्षा पाहू लागलो. या पहाटे सुद्धा पंचवीस तीस रिक्षा प्रवाशांची वाट पाहत होत्या. मी आचरा भागात जाणार असल्याने त्या भागातील रिक्षावाला मिळाला. त्यामुळे गप्पा मारत मारत प्रवास झाला. मी मामीला भेटायला जात होतो. काय बोलायचे याची मनातल्या मनात उजळणी करत होतो. खरं तर मामांच्या असंख्य आठवणी होत्या. मी लहान असताना एसटीतून उतरलो की अंदू मामा मला खांद्यावर बसून घरी नेत असे. आम्ही मुंबईत निघताना त्याचे आणि मामीचे डोळे ओले होत, कंठ दाटून येई. मी मामांच्या घरी पोहोचलो तेव्हा दिसू लागले होते. रिक्षाचा आवाज ऐकून मामी बाहेर आली. मला निरखून निरखून पाहत पाहत म्हणाली, कोण रे आशू?
हा आशूच मारे, इतक्या वर्षांनी इलस. मामा होते तेव्हा इलस तर त्यांका आनंद झालो असतो ना रे. होय गे मामी, चुकलंच माझं. मामा इतक्या आजारी याची कल्पनाच नव्हती का मला. मी दिल्लीला असतो ना. आई पण बोलली नाही. आई करते फोन मला, पण बोलली नाही मला. तसा अचानकच झाला रे. रात्री झोपले ना ते उठलेच नाही. इडी ओढी ना तेचो परिणाम. बार किती लांबसून इलस, जा तोंड धुवून घे, चा ठेवते मी आता. मी कपडे बदलून मागील दारी गेलो तर तेथे नळ होता. पूर्वी मला आठवले, मडक्यात पाणी तापवलेले असायचे. मडक्याखाली माडाची झावळे पेटत असायचे. त्या झावळ्यांनी पाणी गरम व्हायचे. मी नळाच्या पाण्याने तोंड धुतले आणि घरात आलो. मामीला म्हणालो, नळ आले वाटतं गावात. होय बाबा, आमच्या इरीवर तुझ्या मामाने पंप घेतलो आणि पाणी टाकीत आणला. त्या टाकीतलं पाणी आता घरभर फिरता. मी आजूबाजूला पाहत पाहत म्हणालो, कामाला कोण नाही काय? पूर्वी कशी काशी होती, पाणी आणायची ग विहिरीवरून. आता कोण कामाक मिळणार नाही बाबा. सगळ्यांची परिस्थिती सुधारली. सरकार फुकट धान्य देता, मग कामाक कोण कशा गावतला? मामीने दिलेला मी चहा घेतला. काहीतरी बोलायचे म्हणून बोललो, उद्या दिवस आहेत ना मामांचे, मग दिवसा करणार कोण? जावई करतलो. आयुष्यभर जावयाबरोबर दोन शब्द बोलाक नाही तुझे मामा, ते का घरात घेऊक नाही. पण आता दिवस तोच करतलो, दुसरो कोण? माझे घराच्या छपरावर लक्ष गेले. पूर्वी कुंभारी कौले होती, ती जाऊन सिमेंटचे पत्रे घातले होते. मामी, पूर्वी कौले होती ना ग, आता पत्रे आले, पण या पत्र्याने खूप गरम होत असणार. काय करतले बाबा, वांदर खूप झाले आता, त्यांची फौज येता वांदरांची. पोरा बाळा सकट मातीचे नळे ठेवूनच नाही, उडे मारून मारून फोडून टाकतात. म्हणून आता हे सिमेंटचे पत्रे ह्यांना गरम होता रे, पण काय करतले, स्लॅब घालूक पैसे नको. मी एक क्षण गप्प झालो. दुसऱ्या क्षणी तिला म्हटलं, सुमती केव्हा येईल ग मामी? सुमती <laughs> मास्तरीन रात्रीपर्यंत येत, दोघाही येतली. मी गप्प झालो. मामी, उद्यासाठी भटजींनी लिस्ट दिली असेल ना सामानाची, दे माझ्याकडे, मी शिरसाटाच्या दुकानातून आणतो. भानू शिरसाट आहे का अजून? भानू नाही रे, भानू वारलो. आता तुझं झील असता बघ, उमेश, उमेश दुकान सांभाळता. कोण उमेश? <laughs> अगं तो पूर्वी खेळायला असायचा माझ्या बरोबर, मी ओळखतो त्याला. अगं माझा मित्र असतो. दे लिस्ट, मी आणतो काय लागेल ते. मामीने भटजीने मामांच्या दिवसासाठी दिलेली लिस्ट माझ्या हातात दिली. जरा ये थांब, पोहे करते ते खा आणि मग जा दुकानात. अगं मामी पोहे अगं कोकणात तुम्ही पेज करता ना? मी लहानपणी यायचो तेव्हा कायम उकड्या तांदळाची पेज असायची. पोहे फक्त दिवाळीत ना. ते दिवस गेले रे बाबा, आता उकडे तांदूळ मिळत नाही. अरे हल्ली कोण शेती करणार नाही, प्रत्येकाने आंब्याची कलमा लावून टाकल्याने. दुकानात उकडे तांदूळ गावतात पण त्यांका त्याचं चव नाही. मामीने पोहे आणले. मी चहा पोहे खाल्ले आणि उमेशच्या दुकानाकडे जायला बाहेर पडलो. पाठोपाठ मामी बाहेर आली. चलत जाऊ नको आशू, चलत जाऊ नको, तिच्या रस्त्यावर गेलास ना का रिक्षा गावतली. हात दाखव, दहा रुपये दिले की उमेशच्या दुकानाकडे सोडतो, जा. अगं मामी, एक मैल चालायला रिक्षा कशाला? हा, मला चालायला आवडतं आणि लोक एक मैल चालायला रिक्षा करतात. ए आशू, हल्ली कोण चालणार नाही सर. <laughs> त्याचे त्याचे दोन चाके नाहीतर चार चाकी गाडीवर झालेत. अगं पण सायकलने जात असतील ना? सायकल? <laughs> अरे सायकल चालक लोकांना लाज वाटता. कोणाकडे आता सायकल नाही, पण स्कूटर मात्र सगळ्यांकडे असा. बरं बरं, ते असून दे, पण मी चालतच जाणार. मला पण कितीतरी वर्षांनी गाव पाहायचंय. मी दोन पिशव्या घेऊन चालू लागलो. चालताना काही ओळखीचे दिसते का पाहत होतो. मला आठवले, ही चढण चढून गेली की मोठी आमराई लागायची. तीस चाळीस मोठी आंब्याची झाडे होती, त्यातच फणसाची जांभळीची पण झाडे होती. त्या आमराईत मोर होते. मोर पावसाळ्यात नाचत आणि मोठमोठ्याने ओरडत. मी खूप दिवसाने ती आमराई पाहणार होतो. मोबाईलवर फोटो काढणार होतो आणि माझ्या मुलाला पाठवणार होतो. मी चढण चढून वर गेलो तर त्या ठिकाणी अनेक बंगले उभे होते. आमराई दिसत नव्हती. माझे काहीतरी चुकत असावे. अजून पुढे पाहावे, पण पाहावे तिकडे कुलूप लावलेले बंगले आणि इमारती. त्या सिमेंटच्या जंगलाकडे पाहून मी निराश झालो. ते बागडणारे मोर, त्यांचे ते केकवणे, हे ऐकण्यासाठी मी आणि सुमती मुद्दाम इथे यायचो, ते पण मला आठवले. मी उमेशच्या दुकानात पोचलो. त्याने पण दुकान दगडाने बांधून व्यवस्थित केले होते. माल खच्चून भरला होता. मी दुकानात जाऊन त्याच्या समोर उभं राहिलो. कोण रे? चेहरो ओळखीचो दिसता. उमेश. अरे मी आशू, दाभोलकरांचो भाचो. अरे आशू, अरे किती वर्षांनी दिसतस? हा बरोबर बरोबर, मामांच्या दिवसा गेलस मा. होय रे, जवळजवळ तीस वर्षांनी येते मी. बस रे बस. उमेशच्या समोरच्या टेबलावर मी बसलो. किती वर्ष झाली रे? हा, मळ्यात क्रिकेट खेळा येस, स्पिन बॉलिंग मस्त करीत. खय असतं आता? अरे मी दिल्लीक असतोय, सरकारी अधिकारी असय. अरे होय काय, बरं बरं बरं. दाभोलकर काका गेले ना? होय, उद्या दिवस काय त्यांचे सुरू पण झाले. सुमती हिला संध्याकाळी येत वाटता, शिक्षिका आहे ना ती. होय होय. अरे दाभोलकर काकांनी सुमती घरात घेऊक नाही, दुसऱ्या जातीचो नवरो केल्यान म्हणून. खरा सांगा आशू, खरा तुका मनापासून सांगते, माका त्यावेळी वाटा होता तू सुमतीक पटवतलस. त्या काळात तू आणि सुमती बरोबर कायमची तंबूतलो सिनेमा बघू स्वतः चिकटून बसात. होय मा, तसा काय नव्हता रे त्या वयात. बरं ही लिस्ट घे उद्याची, उद्याच्या दिवसांची, आणि या पिशव्या मी घेऊन जातो सामान, तू देऊ नको रे. आमचा तुको असा ना तो पोचवीत मामाच्या घराकडे. बरं बरं बिल तर कर. उमेश बिल करू लागला. तेवढ्यात माझ्या मनातील शंका, अरे उमेश ही सगळी आमराई नाहीशी झाली, काय सावली होती त्या भागात रे, मोर फिरत, किती पक्षी. <laughs> अरे बाबा काय कणकवलीचो बिल्डर, सगळी आमराई त्यांना विकत घेतल्यान कवडी मोलात, प्लॉट पाडून तयार बंगले बांधल्यात. काय सांगतो. अरे मग इतके बंगले घेतले कोणी? अरे शहरातले चाकरमानी, त्यांका स्वस्तात बंगलो गावलो. आता फक्त गणपती कुलूप काढतं, नाहीतर आग्ने आंगणेवाडीच्या जत्रेक मित्राक बरोबर पार्टी, रात्रभर दारू, मजा आणि मजा. <laughs> अरे रे काय करायचं. बर उमेश, मला एक दुसरी एक शंका. मगाशी ना बऱ्याच बायका स्कूटरवरून या बाजूला जाताना दिसल्या, त्यांच्या मागाहून मिठी मारून त्यांची मुलं होती. कुठे जातात या बायका लहान मुलांना घेऊन? माझ्या सामानाचे बिल उमेशने माझ्या हातात दिले आणि स्कॅनर पुढे केलं. अरे बाबा ते सगळे जातात मॉन्टेसरीत, गावाच्या त्या भागात मॉन्टेसरी झाली या, मुलांक पोचवूक जातात ते बायका. काय म्हणतात मॉन्टेसरी? मग सरकारी शाळा असे आहेत ना गावात? या गावात या गावात तीन सरकारी शाळा असत, बारा शिक्षक आणि तिन्ही शाळा मिळून चौथीपर्यंत बत्तीस मुलं. आता बोल, अरे पण या बारा शिक्षकांचा पगार किती झाला? आणि हे शिक्षण फुकट आहे आणि त्या मॉन्टेसरीत फी भरावी लागत असेल ना, मग हा खर्च लोकांना परवडतो कसाला? आशू <laughs> काय असता, जी गोष्ट फुकट गावताना त्याची किंमत नसता कधी. होय बाबा खराच असता, शिक्षण फुकट त्याची किंमत नाही लोकांका, विकतचा मॉन्टेसरीचा शिक्षण व्हाया. बरा उमेश मला सांग, आता हे मॉन्टेसरीचा शिक्षण झाला की पुढच्या शिक्षणाची शाळा आहे असा रे? नाही बाबा, हैसर काय शिक्षण असा इंग्रजीचा, मग मालवणाक नाही तर कणकवलीक धाव गया. अरे पण Malvan आणि कणकवली इथून पंचवीस किलोमीटर तरी आहे ना, मग ही मुलं तिकडे जातात कशी? त्यासाठी मोठे मोठे गाडी असतात स्पेशल, एका व्हॅनमध्ये पंधरा वीस मुलं कोंबतात बकऱ्यासारखी. कमाल आहे बाबा, सरकारी शाळा यांना नको, मातृभाषेत शिक्षण नको. अरे मोठमोठी विद्वान माणसे सरकारी शाळेत शिकून मातृभाषेत शिकून विद्वान झालीच ना.
काय सांगायचं. बरं बरं येतो मी उमेश, उद्याची तयारी करायची आहे. किती दिवस राहतलंस रे? परवा जाईल बहुतेक. मग ये उद्या गप्पा मारू ये. येतो म्हणून मी बाहेर पडलो आणि चालत चालत घरी आलो. सकाळपासून एक नवीन नवीन गोष्टी कळत होत्या आणि लक्षात येत होते, मामाचा गाव बदललाय. गेल्या काही वर्षात हा गाव राहिला नाही, निम शहर झालाय. धड ना गाव ना धड शहर. अजून काय काय पाहावं लागतं बघू. मी घरी आलो आणि आंघोळ करावं म्हणून मागे गेलो. पूर्वी मडक्यात पाणी सकाळपासून तापवलेले असे, आता मामी मी आंघोळ करून घेतो, थांब थांब पाणी तापवते. मला वाटले मामी बागेतल्या नारळाच्या झावळ्या पोळी मडक्याखाली टाकेल आणि पाणी तापवेल, पण मामीने गॅसवर पाणी गरम करायला ठेवले. मला काहीतरी चुकल्यासारखं वाटलं, काहीतरी चुकतंय. मामी तुम्ही मडक्यात पाणी तापवत नाही? अगं बागेत एवढी चुडता पोळी पिढ्या असतात फुकटची ना. नाही रे बाबा, हल्ली सगळेजण गॅसवर पाणी तापवतात, चुडता पोळी हाडतलो कोण? मी गप्प राहिलो. आंघोळ केली. उमेशच्या माणसाने सामान आणलं होतं घरात. मामी उद्या मामाच्या दिवसासाठी कोणाला बोलवायचं असेल तर सांग, मला वेळ आहे, मी सांगून येतो. अरे आता या वाड्यात असत कोण? म्हातारे मरान गेले, तरणे पुण्याक नाही तर मुंबई. आता बाराव्या तेराव्या कोण कोणाकडे जाणार नाही रे बाबा. मामीने टीव्ही लावला आणि ती मालिका बघू लागली. मध्ये जाहिरात आली म्हणून तिने आवाज कमी केला. मी तिला म्हटलं, मामी रोज ही मालिका पाहतेस, अगं तीच मालिका बघून कंटाळा येत नाही? हे बघ, रात्री झीवरचे मालिका आणि दुपारी स्टारवरचे मालिका मी बघतोय. तुझे मामा सुद्धा बघितले हल्ली. आता कंटाळ म्हणत असशील तर हय दुसरी करमणूक असा कसली? येऊन जाऊन दशावतार नाटका. तसली नाटका बघण्यापेक्षा हे मालिका बघलेले बरे, बाहेर पडाक तरी नको. मी अस्वस्थ होतो. गाव बदललाय, मामाचा गाव हरवतोय, मामाचा गाव हरवतोय. मी मामाच्या वाडीत फिरू लागलो. आंब्याच्या झाडावर आंबे दिसत होते, पण माकडे आंबे खात होते. इकडून तिकडे या फांदीवरून त्या फांदीवर झोका घेत होती आणि आंबे अर्धवट खाऊन खाली टाकत होते. जांभळीवर सुद्धा जांभळे घोसाने लागली होती, पण इथेही माकडे होतीच. मला आठवले, पूर्वी अशी माकडे नव्हती, पण कधी आली तर सुमती अचूक दगड मारून माकडांना पळवून लावायची. सुमतीचा नेम भारी होता. घोसात चार कच्चे आंबे आणि एक जरी पिकलेला आंबा असेल तरी तो बाकीच्या कच्च्या आंब्यांना न दुखवता पिक्का आंबा अचूक खाली पाडायची. मला पुन्हा सुमतीची आठवण झाली. खरं तर रोजच असते, पण माझं लग्न झालं तरीही माझं पहिलं प्रेम पहिलं प्रेम म्हणजे सुमतीच. सुमतीच. जवळजवळ तीस वर्षांनी सुमती आज संध्याकाळी दिसणार होती. मामीने जेवण वाढले.
मी आणि मामी अंदुमामाच्या आठवणी काढत जेवलो. इतके दिवस अंदुमामा सोबत होते, आता मामी पुढचे दिवस कसे काढणार होती? तिचे म्हणणे, झेपेल तोपर्यंत या घरात राहील, मग पुढे तिचं माहेर होते विजयदुर्गला, तेथे राहील, नाहीतर मग सुमतीकडे आहेच. पत्रे कमालीचे तापले होते. मला त्या उन्हाळ्यात बसवे ना. मामी झोपली तसा मी हळूच बाहेर पडलो आणि आलो नारळ्या आंब्याखाली. अजून नारळा आंबा होता. मला आनंद झाला. नारळाच्या आकाराचा आंबा म्हणून नारळा आंबा. काय चव होती त्या आंब्याची. या वाडीतील सर्व मुले मुली त्या झाडाखाली जमायची आणि फिल्डिंग लावून उभी राहायची. प्रत्येकाने ठराविक भाग आपल्यासाठी ठेवलेला असायचा. त्या भागात जर झाडावरचा आंबा पडला तर त्याचा किंवा तिचा. मग आंब्याला पान सुपारी ठेवली जायची आणि मग गाणं म्हणालं जायचं, पडपड आंब्या घोसातल्या आंबो पडा तो माझो, पान सुपारी तुझी, पडपड आंब्या घोसातल्या. वारा आला की माकड वरले की आशा असायची, आता लाल पिवळा झालेला आंबा पडणार. कधी पडायचा कधी नाही. सुमती खरी हुशार. झाडाकडे पाहून तिला अंदाज आलेला असायचा, आज कुठला आंबा पडणार आहे ही बरोबर ओळखायची आणि तो भाग ती घ्यायची आणि आंबा तिलाच मिळायचा. ती अर्धा आंबा खायची आणि अर्धा आंबा खायला मला द्यायची. काय चव होती त्या अर्ध्या आंब्याला. बागेतून मी देवीच्या देवळात गेलो. माझ्या आईची या देवीवर खूप श्रद्धा होती. प्रत्येक वेळी अडचण आली की या देवीची ओटी भरायची. अजूनही संकटकाळी तिला हीच देवी आठवते. सकाळ संध्याकाळी याच देवी माऊलीचा तिचा जप सुरू असतो. मी बाहेरून देवीला नमस्कार केला. पूर्वीचे देऊळ मातीच्या भिंती आणि कौलारू छप्पर असे होते. आता दगडी स्लॅब घातला होता. बसायला दगडी बाग होती. मी त्यावर विसावलो. फारसे कोणी देवळात नव्हते. तीन मुलगे आणि दोन मुली मोबाईलवर रिले बघण्यात मग्न होते. पूर्वी सायंकाळी गावातील बुजुर्ग देवीला नमस्कार करायला येत, त्यामुळे गप्पा होत आणि थोडंसं राजकारण सुद्धा. आता संध्याकाळी सुमती येईल. कशी दिसत असेल सुमती? तिच्या डोळ्यातील ती प्रेमाची झाक मला दिसेल. तंबूतील सिनेमा आणि समुद्रातील पोहणे तिला आठवत असेल. उष्टा नारळा आंबा मला द्यायची, ते आठवत असेल तिला. मी मामांच्या घरी आलो तेव्हा एक मोटरसायकल बाहेर दिसली. मला अंदाज आला सुमती आणि तिचा नवरा आले असणार. चप्पल काढून मी घरात आलो तेव्हा माझ्याच वयाचा एक गृहस्थ मोबाईल पाहण्यात व्यस्त होता. मी हसलो आणि नमस्कार केला. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि थोडा हसला आणि पुन्हा मोबाईल बघू लागला. केव्हा आलात? मी विचारलं. त्याने उत्तरच दिले नाही. एवढ्यात माझा आवाज ऐकून सुमती बाहेर आली. सुमती, जिचा चेहरा मी रोज डोळ्यासमोर आणतो ती सुमती बाहेर आली. अरे आशू, किती वर्षांनी गावा गेलस? मामा गेले म्हणून आठवण झाली की काय आमची? तसं नाही ग सुमती, पण शहरातल्या लोकांचा हे असाच, गेले की मागचा विसरले.
तसं नाही ग, मी आता दिल्लीला असतो ना. अरे दिल्लीचा कसला कौतुक सांगतो माका. त्या कोकणातले मुलं अमेरिकेत जातात, कॅनडात जातात. बस ओळख करून देतोय. हो माझो नवरो हेडमास्तर असा. हेडमास्तर असा तर ह्याची ओळख झाली ती माझी डी एड कॉलेजात. माका आवडलो हो. ह्याच्यामुळे माका शिक्षकेची नोकरी गावली. आता माका पगार गावता. मी स्वावलंबी झाले. आमका एक चेडू असा रे, Sawantwadi त डॉक्टरकी शिकता, त्याकाच पुढे शिकवतले, ठो डॉक्टर बनवतले त्याका. सुमती आपल्या नवऱ्याचे आणि मुलीचे कौतुक न दमता सांगत होती आणि मी हू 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 करत ऐकत होतो. मामीने सर्वांना जेवायला वाटले. माझ्या शेजारी सुमतीचा नवरा होता आणि समोर सुमती. माझ्या मनात आले, सुमती पूर्वीपेक्षा छान दिसायला लागली. कदाचित नोकरीचा आणि पगाराचा आत्मविश्वास असेल. मी तिला लहानपणच्या आठवणी याव्यात म्हणून मुद्दाम विचारले, अगं सुमती, तंबू सिनेमा येतो काय? हातातील मोबाईल दाखवत ती म्हणाली, हॅ, आता प्रत्येकाच्या हातात सिनेमा, मग त्या तंबूत जातो लो कोण? ती आता केव्हाच बंद पडली रे. बरं बरं. पुन्हा तिला आठवण व्हावी म्हणून मी म्हटलो, समुद्रात पोहायला कोण जातात का ग आता? समुद्रात पोक जातात, समुद्रात पोक जाणारे बहुतेक मरतात, त्यामुळे सरकारनंच बंदी घातली आहे समुद्रावर पोहोची. पुन्हा तिला आठवण व्हावी मागची म्हणून मी म्हटलं, तो नारळी आंबा आहे का ग? माका या घरात बाबा घेत नव्हते. मी चोरून चोरून आईक भटाके, तो नारळी आंबो असा काय नाही असा कोणाक ठाव, काय वाजराक पडलो माका नाही माहीत बाबा. मी गप्प झालो. मला जशा लहानपणच्या आठवणी येत होत्या तशा तिला येत नव्हत्या. ती आपली नोकरी, नवरा आणि मुलगी त्यात मग्न होती. दुसऱ्या दिवशी मामी आणि सुमती पहाटेच उठले, कारण ब्राह्मण लवकर यायचे होते. सकाळपासून घरात जाग होती. मी उठून तयार होतो. ब्राह्मण मंडळी आली होती. सुमतीचा नवरा अंदुमामाच्या बाराव्याला बसला होता. ज्या माणसाने मामाचे तोंड पाहिलं नव्हतं तो माणूस पिंडदान करणार होता. काल इथे आल्यापासून मी निराश झालो होतो. माझा अपेक्षा भंग झाला होता. गाव आणि गावातील माणसे बदलली होती. पूर्वीचा ओलावा सुकला होता. तीस वर्षापूर्वी मी आणि मामाची मुलगी सुमती एकमेकांना जवळ होतो. आता सुमतीने स्वतः लग्न जमवून ती त्यात खुश होती. आपल्या संसारात, नवऱ्यात आणि मुलीत. मी मात्र अजूनही सुमतीची आठवण काढत होतो. दुपारी विजयदुर्गावरून मामीचे भाऊ, वहिनी वगैरे आली. आणखी काही नातेवाईक आले. मामाच्या पिंडाला कावळा शिवला आणि सर्व निश्चिंत झाले. बाराव्याचं जेवण झाले आणि लोक आपापल्या घरी गेले. मी खरं तर अजून दोन दिवस राहायला आलो होतो, पण आता राहायची इच्छा नव्हती. हा बदललेला मामाचा गाव मला अपरिचित होता. ना धड गाव ना धड शहर. सुमती तर मला कधीच विसरली होती. मी दुपारी निघायची तयारी केली. मामीला वाटले इतक्या वर्षांनी भाचा आला, राहील चार दिवस, पण मी निघालोच. रस्त्यावर रिक्षा ठरवली आणि मी मामाच्या गावाचा निरोप घेतला. आता परत या गावात मी कधीच येणार नव्हतो. या गावात माझ्या असंख्य स्मृती होत्या. अखेरचा हा तुला दंड, अखेरचा हा तुला दंडवत.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.